अगं सुनबाई, ह्या बांगड्या बघ बरं कशा वाटत्यात. माई पिंकी आता रक्षाबंधनला येईन ना, मग तिच्यासाठी आणल्या होत्या. वा सासूबाई, ह्या बांगड्या खरंच खूप भारी आहे. चांगल्या आहे का? तुला आवडल्या का? हा सासूबाई, ह्या बांगड्या मला लय आवडल्या आणि बघा ना, माझ्या हातात बरोबर बसल्या. अगं मग तुला आवडल्या असेल तर तुला ठेवू. मला ठेवू? मग ताईंसाठी बांगड्या? अगं तिच्यासाठी मी दुसऱ्या बांगड्या घेऊन येईन, त्यात काय एवढं तवा. मला पिंकी काय आणि तू काय, दोघी एकसारख्याच आहे. बरं ठीक आहे सासूबाई, thank you. <laughs> वय ग सुनबाई, मी पिंकी यायची तर तिच्यासाठी म्हणले एखादी साडी घेऊन यावा. तुला काय आणायचं असेल तर सांग, मग मी येताना घेऊन येईन. नाही सासूबाई, मला सध्या तरी काही नकोय, माझ्याकडे भरपूर साड्या आहेत. बरं ठीक आहे, मग मी येते जाऊन. सुनबाई, ए सुनबाई. अहो सासूबाई, लवकर झाली का शॉपिंग? आवरले लवकर मग आले. बस इथं तू. हे बघ, ही साडी आणली मी पिंकीसाठी, कशी वाटते? वाव सासूबाई, साडी तर लय भारी आहे. सासूबाई, ही साडी मी मला ठेवू का? तुम्ही पिंकी ताईंसाठी दुसरी साडी घ्या ना, ही साडी मला लय आवडली. अगं मग तुला आवडली असेल तर तुला ठेवू. मला वाटलंच होतं तुला ही साडी आवडन, म्हणून मी त्या माणसाला म्हणलं बाबा दोन साड्या आमच्या वाट्याच्या बाजूलाच ठेवू. Thank you सासूबाई.